आपलं स्पीड डबल पाहिजे डबल सरकार आपला स्पीड डबल पाहिजे आपल्याला अतिशय वेगाने पुढे जायचं आहे थांबायला वेळ नाही आता त्यामुळे था। थांबायला वेळ नसेल आणि पुढे जायचं असेल तर रस्त्यामध्ये स्पीड ब्रेकर चे स्पीड ब्रेकर नाही राजकीय स्पीड ब्रेकर उघडून टाकले पाहिजे ही माझ्या आम्ही करायचं ते थांबवायचं ते थांबवायचं मग आम्ही मागे लागायचं कोर्ट कचेरी आणून तर उपयोग काय त्या गोष्टीचा आम्ही तत्वाने चालणारी माणसं आहोत विचाराने काम करणारी माणसं आहोत वेगाने काम करायची इच्छा आहे पण हा वेग जर आपल्याला काय ठेवायचा असेल आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक अपडेटसाठी खूप ताकद लहान गोष्टी असतात खोटं नोटं बोलल्या जात वाटील त्या गोष्टी घडतात समाज समाजामध्ये वाद जाऊन त्याचा परिणाम इलेक्शन काही घडू शकतो त्यामुळे मला विनंती एवढीच आहे एकजुटीने आपण राहू एका मनाने आपण काम करू एका ताकदीने आपण उभं राहू आणि विकासाचा आड कोणी येत असेल त्या विकासाच्या आड तुम्हाला त्या व्यक्तीला बाजू काढून की चांगलं दिसतंय ना चांगलं चाललंय ना डोळ्यासमोर आहे ना गॅरंटी आहे ना अजून काय पाहिजे अजून काय पाहिजे मला सांगा तुम्ही आम्हाला तुमचं पाठबळ जर मिळालं आमची स्पीड वाढते कामाची वार्डामध्ये येत असताना स्वामींना मी सांगत होतो पण स्वामी मला जर नगरसेवक व्हायची वेळ आली असते सुरुवात काही तर मी मी या म्हणजे नेतृत्व केलंय आज केंद्रामध्ये आहे आमदार राहिलो खासदार राहिलो देशाच्या चारही सभागृहात मी काम केलं आता फक्त आशीर्वाद आणि मदत करायची भूमिका की माझी अर्थ मी रिटायर होतो काळजी खूप मी ताकदीने तुमच्या बरोबर राहणार तुमच्या बरोबर राहणार हीच माझी भूमिका आहे प्रत्यक्ष आपण पाहताय माझ्यावर टीका करणारी काही मंडळी काय केलं काय केलं मला तुमच्या सर्टिफिकेटची गरज नाही सर्टिफिकेट जनता माझी या ठिकाणी आहे जनता आज माझ्या कामाचं आणि माझ्या विश्वास ठेवते हा त्यातला हा महत्वाचा आहे मला दुसऱ्या दुसऱ्याकडे सर्टिफिकेटची गरज नाही लोकांचं सर्टिफिकेट हे सर्वोच्च सर्टिफिकेट, सर्टिफिकेट माझ्याकरता आहे अनेक वेळा जिल्ह्यात तुम्ही निवडून गेलेलो आहे की मला मला त्यामुळे काय सकारात्मक विचार करू आपण निवडणुका म्हणजे एकमेकांविषयी शिवे घालायच्या आणि एकमेकांविषयी काहीतरी पूर्ण धुळ काढायचं याच्यावर माझा विश्वास नाही आहे मित्र सकारात्मक पद्धतीने काम करणारा माणूस आहे पॉझिटिव्ह विचार करणारा माणूस आहे आणि त्यातूनच चांगलं जो घडेल घडवेल चांगलं घडत नसतं घडवाव लागतं चांगलं आपोआप घडत नसतं ते घडवावं लागतं दूरदृष्टी असली पाहिजे दूरदृष्टी ठेवा लागते आणि नेतृत्वाकडून काम करून आणण्या ऐकत नेतृत्वाची साथ आपल्याला आजही मिळते अगोदर मिळत होते व्यापक विचार करून नांदेड शहराच्या एकंदरीत नियोजन करता येईल नवे नवे सरकार करता येईल करता सरकार आपलं आहे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांच्या सगळ्याच्या मदतीने नांदेड शहराला वेगळ्या पद्धतीने डेव्हलप करण्यासाठी पुढची पाच वर्ष महत्वाची आहे महत्वाची असताना एखादा स्पीड ब्रेकर मध्ये आला तो स्पीड ब्रेकर घात केल्याशिवाय राहत नाही म्हणून अशा स्पीड ब्रेकरला आडवा घाला एवढंच मला तुम्हाला सांगायचं बाकी मला काही सांगायचं देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाइव अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तस सर्व नोटिफिकेशन साथी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका